चंद्रपुरात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आल्यानं राज्यभरात खळबळ उडाली आहे. या कारवाईनं भ्रष्टाचाराची पाळमुळं विभागात किती खोलवर रुजली आहेत हे समोर आलंय. या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी केली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील दारूबंदी उठवल्यानंतर नवीन परवाना मंजूर करणे आणि जुन्या परवान्याचं नूतनीकरण करण्यासाठी मोठ्या संख्येनं अर्ज येत आहेत. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांकडून पैसे घेतल्याशिवाय कामे होत नसल्याच्या अनेक तक्रारी होत्या. असं असलं तरी वरिष्ठांकडून यासंदर्भात कोणतीच कारवाई झाली नाही. यातच लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बिअर शॉपीचा नवा परवाना देण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय जयसिंगराव पाटील, दुय्यम निरीक्षक चेतन माधवराव खारोडे आणि कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांच्यावर कारवाई करण्यात आली.
चंद्रपुरातील राज्य उत्पादन शुल्क कार्यालयातील लाच प्रकरणात आता आमदार सुधाकर अडबाले यांनी उडी घेतली आहे. त्यांनी काही मागण्या केल्या आहेत. अ, सर, लाच प्रकरण जे होतं राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात, त्यात आपण
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजयजी पाटील आणि त्यांचे दोन सहकारी, त्याच्यामध्ये चेतन खरोडे आणि अभय खताळ यांना अँटी करप्शन चंद्रपूरच्या वतीनं रंगेहात पकडण्यात आलेला आहेत. गोदावरी बार अँड रेस्टॉरंट या मालकाने च्या मालकाने बिअर शॉपीसाठी प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून त्यांना अटक करण्यात आलेली आहेत. आणि या अधिकाऱ्यांकडे करोडो रुपयाचं घबाळ, करोडो रुपयाची केस सापडलेला आहे. या अधिकाऱ्यांची एस I T मार्फत चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे केलेली आहे.
या अनुषंगाने कुठंतरी हा विषय आता विधान परिषदेत सुद्धा गाजणार अशी शक्यता दिसून येत आहे. Pawan Jhabade, U C N news, Chandrapur.